नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. डिपार्टमेंटल CDPO exam, ज्या एक्झामसाठी बरेच विद्यार्थी प्रिपेअर करत आहेत आणि ही जी परीक्षा आहे ही परीक्षा म्हणजे एक सुवर्ण संधी आहे विद्यार्थ्यांसाठी. फक्त इथं काय होतंय, विद्यार्थ्यांनी सिलेबस समजून घेणं खूप जास्त महत्वाचं आहे आणि त्या सिलेबसनुसार चांगली पुस्तकं जर तुम्ही वापरला तरच तुमची ही एक्झाम क्रॅक होईल. अदरवाईज काय होतं, CDPO exam आणि डिपार्टमेंटल CDPO exam याच्यामधला डिफरन्स विद्यार्थी करत नाहीत. सो ओल्ड CDPOचेच तुम्ही सिलेबस जो आहे तो कव्हर करता, पण जो डिपार्टमेंटल CDPOचा सिलेबस आहे तो तुम्ही व्यवस्थित बघा आणि त्याच्यानुसार आपल्या पब्लिकेशनची दर्जेदार अशी पुस्तकं तुम्ही वापरू शकता. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही मॅडम पुस्तकच का सांगताय, कारण CDPOच्या एक्झाम अशा आहेत की प्रॉपर सिलेबस कव्हर केलं तरच त्या क्रॅक होतात, बरोबर? असं नाही की तिथे GK आहे, GS आहे, कुठूनही काही वाचलं तर तुम्ही येऊ शकता, तर तसं नाहीये. तिथे स्पेशली सिलेबस डिझाईन केलेला आहे आणि तो सिलेबस तुम्हाला कव्हर करावा लागतो. तर केसागर पब्लिकेशनचा हा आपला ऑफिशियल सॉरी ही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला अदर एक्झाम मध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा इथं तुम्हाला वुमेन चाइल्ड डेव्हलपमेंटचा एक सेक्शन मिळून जातो. याच्यामध्ये तुम्हाला सरळ सेवा भरती परीक्षा, TCS IBPS pattern, Marathi शब्दसंग्रह, त्याच्यानंतर ऑल इन वन सामान्य ज्ञान, अत्यावश्यक अंकगणित, बुद्धिमापन चाचणी, जेवढी काही पुस्तकं आहेत, महिला आणि बाल विकास गट ब, महिला बाल विकास पूर्वीच्या प्रश्नपत्रिका, प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर, अशी बरीच पुस्तकं तुम्हाला आपल्या पब्लिकेशनच्या या वेबसाईटवरती मिळून जातील. ही पुस्तकं ऑनलाईन तर तुम्हाला मिळतीलच मिळतील, पण जर तुम्ही पुण्यात असाल तर केसागर बुक हाऊसला भेट देऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे, ओके. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन वेळेवर मिळतील. ठीक आहे, चला बघा, तर इथं आपण प्रॉपर जी सिलेबस आहे ना तो सिलेबस आपण बघूया. तर ही आहे महिला बाल विकास आयुक्तालया अंतर्गत अधीक्षक, निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था, रचना व कार्यपद्धती अधिकारी, ऑब्लिक अधिव्याख्याता, ऑब्लिक महिला बाल विकास अधिकारी, सांख्यिकी अधिकारी गट ब आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालया अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण या पदांवर निवडीद्वारे नियुक्ती करता मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा आहे, ही लक्षात घ्या. परीक्षेची योजना तुम्ही इथं बघा, परीक्षेचे टप्पे आहेत. लेखी परीक्षा आहे तुमची 400 गुणांची, लक्षात घ्या इथं 400 गुणांची परीक्षा आहे. इंटरव्ह्यू तुम्हाला या परीक्षेला असेल, 50 मार्काचा इंटरव्ह्यू आहे. परीक्षेचे टप्पे जर इथं तुम्ही बघितले तर याच्यामध्ये तुम्हाला लेखी परीक्षा आहे 400 गुणांची. ठीक आहे, याच्यामध्ये बघा पेपर क्रमांक तुमचा जो 1 असेल इथं तुम्हाला मराठी विषय आहे.
इंग्रजी आहे, ओके, GK आहे, शासनाशी संबंधित निवडक कायदे आणि संस्था आहेत. ओके, मराठीसाठी दर्जा आहे 12वी, इंग्रजीसाठी दर्जा आहे पदवी, सामान्य ज्ञानसाठी दर्जा आहे पदवी, शासनाशी संबंधित निवडक कायदे संस्था, तर याच्यासाठी विभागामध्ये काम करण्यासाठी आवश्यक असलेलं ज्ञान तुम्हाला त्याच्यावरती बेस्ट क्वेश्चन विचारले जातील. दुसरा पेपर तुमचा इथं येतो पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान, माध्यम असेल मराठी, प्रश्न संख्या असेल 100. ठीक आहे, प्रत्येकी एका प्रश्नाला 2 मार्क आहेत म्हणजे 200 गुण, एक एक तास कालावधी आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, इथं तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. सगळ्यात महत्वाचं काय आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. Okay, clear. बघा, नकारात्मक गुणदान, प्रत्येक चुकीच्या उत्तराकरिता 25% किंवा 1/4 एवढे गुण एकूण गुणांमधून वजा किंवा कमी करण्यात येतील. ओके, लक्षात ठेवा, एका प्रश्नाची जर एकापेक्षा अधिक उत्तरं तुम्ही दिली तर काय होईल, इथं ते चूक समजण्यात येईल, बरोबर. 25% किंवा 1/4 गुण तुमचे कमी होतील. बाकी तुम्हाला उत्तर अनुत्तरित असेल तर नकारात्मक गुणांची पद्धत लागू असणार नाही, लक्षात घ्या. आणि जी तुमची अंतिम निवड होईल ती लेखी परीक्षा आणि मुलाखत दोन्ही एकत्रित असेल. ठीक आहे, आता हे झालं तुमची परीक्षा पद्धती. आता इथं तुम्हाला पेपर क्रमांक 1 तुम्हाला कसं कव्हर करायचंय बघा. मराठीसाठी आपल्या पब्लिकेशनची लीला गोविलकर मॅडमचं पुस्तक आहे, डॉक्टर अनिरुद्ध सरांचं पुस्तक आहे. तर मराठीसाठी भरपूर पुस्तकं आपल्या पब्लिकेशनची आहेत, जिथून तुमचा थेरीचा पार्ट पण कव्हर होईल आणि MCQ पण कव्हर होतील. ठीक आहे, सेम इंग्रजी व्याकरणाची पण Ksagar पब्लिकेशनची पुस्तक आहे, ती तुम्ही वापरू शकता. सामान्य ज्ञानामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास याच्यासाठी थेरॉटिकल पुस्तकं, महाराष्ट्राचा भूगोल तुम्ही खतीब सरांचं पुस्तक वापरू शकता. इथं महाराष्ट्राचा भूगोल खतीब सरांचं पुस्तक तुम्ही वापरू शकता, प्राध्यापक के खतीब. महाराष्ट्राच्या इतिहासासाठी व्ही. बी. पाटील सरांचं पुस्तक वापरू शकता तुम्ही, किंवा बेस्ट ऑप्शन आहे तुम्ही गट ब चा ठोकळा जरी वापरला ना, गट ब चा ठोकळा, तर त्या गट ब च्या ठोकळ्यामधून तुमचे खूप सारे क्वेश्चन इथं कव्हर होतात, लक्षात ठेवा. ओके, आता हे झालं तुमचे 2 सब्जेक्ट. ठीक आहे, एकच मिनिट थांबा.
चला बघा, नेक्स्ट आहे, तर तुम्ही बेस्ट ऑप्शन मी तुम्हाला सांगत होते, बेस्ट ऑप्शन हा आहे की तुम्ही ठोकळा वापरू शकता. जो गट ब गट क ला आहे त्याच्यामधून काय होईल, तुमची इतिहास, भूगोल, गणित, बुद्धिमत्ता चाचणी हे जे सब्जेक्ट आहेत ना हे कव्हर होतील. किंवा सेपरेट पुस्तकं पण आहेत आपल्या पब्लिकेशनची, तुम्ही सेपरेट पुस्तकं वापरू शकता. ठीक आहे, ओके. गणित, बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता चाचणी अतिशय दर्जेदार अशी न्यू एडिशनची पुस्तकं तुम्हाला आपल्या पब्लिकेशनची मिळून जातील. चालू घडामोडीसाठी स्मॉलेस्ट जनरल नॉलेज म्हणून एक पुस्तक आहे विनायक घायाळ सरांचं, ते पुस्तक वापरा, त्याच्या बाहेर एकही क्वेश्चन जात नाही. हा झाला तुमचा पेपर पहिला संपूर्ण, ज्याच्यासाठी परिपूर्ण अशी पुस्तक सूची मी तुम्हाला इथे सांगितली. दुसरा पेपर आता इथे बघा, किंवा दुसरा पेपर किंवा पुढचे घटक, सॉरी पहिल्या पेपर मधले चौथा आणि पाचवा घटक व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यावरतीच तुमचा जो काय म्हणतात त्याला रिझल्ट आहे ना तो राहणार आहे. चौथा आणि पाचवा घटक शासनाशी संबंधित निवडक कायदे आणि संस्था, याच्यामध्ये तुम्हाला माहितीचा अधिकार अधिनियम 2005 ऍज अपडेटेड आहे असं पुस्तक आपल्या पब्लिकेशनचं तुम्हाला मिळून जाईल. महाराष्ट्र राज्य लोकसेवा अनुसूचित जाती जमाती विमुक्त जमाती भटक्या जमाती प्रवर्ग मागासवर्ग यांच्याकरता आरक्षण अधिनियम 2001 हा तुम्हाला करावा लागेल. अधिनियम 2001, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 ज्याला तुम्ही सेवा हमी कायदा म्हणता तो करावा लागेल. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनिमय आणि शासकीय कर्तव्ये पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंधक अधिनियम 2005, शासनाची विधिविषयक कामकाज चालवण्याची नियमावली तुम्हाला करावी लागेल. राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, महाराष्ट्र मानवी हक्क आयोग, राज्य बाल हक्क संरक्षण आयोग. तर हे जे चौथा आणि पाचवा मुद्दा आहे हा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, खूप जास्त कंटेंट याच्यामध्ये आहे आणि सगळं फॅक्च्युअल कंटेंट आहे जे तुम्हाला तोंडपाठ असावं लागतं. लक्षात घ्या, कोणी म्हणतील की बाबा पाठांतर करायचं नसतं, पण जिथे फॅक्च्युअल कंटेंट असतं तिथं पाठांतर करायचं असतं, जिथं कॉन्सेप्च्युअल असतं तिथं कॉन्सेप्ट समजून घ्यायचे असतात. ठीक आहे, ओके. पेपर क्रमांक 2, पेपर क्रमांक 2 मध्ये येतं भारताचं संविधान. याच्यामध्ये तुम्हाला सेवाविषयक बाबी आणि शिक्षणातील संबंधित कलम. आता पॉलिटीसाठी आपल्या पब्लिकेशनची भरपूर पुस्तकं आहेत, मी तुम्हाला दाखवते, तर ती पुस्तकं तुम्ही वापरू शकता. पॉलिटीसाठी पुस्तक अवेलेबल आहे आपल्या पब्लिकेशनचं. हा पहिला पॉइंट तुमचा कव्हर होतोय, राहतो फक्त आता दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा पॉइंट. याच्यामध्ये जे कंटेंट दिलेलं आहे ना याच्यासाठी एकत्रित असं कुठलं पुस्तक तुम्हाला मिळणार नाही. याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981, महाराष्ट्र नागरी सेवा नियम 79, महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 79, महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981, महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981, वेतन नियम आहे, निवृत्ती वेतन आहे, अंश राशीकरण आहे, मुंबई नागरी सेवा प्रवास भत्ता नियम आहे, विभागीय चौकशी नियम पुस्तिका आहे. तर हे खूप डिफिकल्ट आहे, लक्षात घ्या, खूप कॉम्प्लिकेटेड आहे, किचकट आहे, पण तुम्हाला काय करावं लागेल, हे करावं लागेल, बरोबर? नाहीतर काय होईल, हा याच्यावरती तुमचे मार्क्स डिपेंड करतात. ओके, हा याच्यावरती तुमचे मार्क्स डिपेंड करतात, याच्यावरती रिझल्ट लागणार आहे. सो याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, भरपूर एफर्ट्स घ्यावे लागतील. महिला बाल विकास विभागाअंतर्गत जे कायदे आणि योजना आहेत, भरपूर योजना आहेत, त्या देखील तुम्हाला कराव्या लागतील. आणि महाराष्ट्र राज्य बाल न्याय नियम 2018 आणि ICDS हेही तुम्हाला इथे कव्हर करावं लागेल. तर हा जो पार्ट आहे हा पार्ट आपल्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. पुस्तकं तुम्हाला इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या जातील, त्या लिंकवर जाऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. डेमो लेक्चर्स तुमचे इथं चालू राहतील केसागरच्या ऑफिशियल आपल्या चॅनलवरती. जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.